हाय, नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. तर भावा बहिणीनं, आज काय सकाळी व्हिडिओ टाकला, त्याच्यावर काही व्हिडिओ नाही टाकला. आज माझं काम चालू होतं ना, ह्याचं पिको फॉल जम्पर. आता नवऱ्याचा व्हिडिओ बघितला, म्हणजे नवऱ्याचं म्हणणं काय आहे माहितीये का, की मसनी माझी आहेत, मसनी माझी आहेत, मी एक रुपया सुद्धा तिला देणार नाही. असं बोलताना नवऱ्याला उलीशी जनाची बी नाही आणि मनाची बी नाही वाटली लाज म्हणायला की मसनी माझी आहे तर आणि मी तिला एक रुपया बी नाही देणार आणि मीच घेणार. हा, आता तुम्ही तर बघितलं मिशनी कुणी आणले ते, कशासाठी आणले ते, कमन आणले ते, हे तर तुम्ही बघितलंच असेल, मला सांगायची गरज नाही. तर भावा बहिणीनं, आता मसनी आणल्या म्या की नवऱ्याच्या हितासाठी आणल्या की बाबा करल 4-2 रुपयाचं घरी बसून काम, जावं लागायचं नाही बाहेर कामा धंद्याला वजी उचलायला. तर नवऱ्याचा असाच झालेला आहे. कवा बी मी पहिल्यापासून असाच नवऱ्याचा विचार केला की नवऱ्या माझ्या अंगलोट बाजू आलेली आहे. आणि ही नवऱ्याचं काम असं आहे की आता मला कुठं नाही कुठं उली तिली बरं वाटतंय, तर आता कसं हिला टेन्शन देऊ, कसं हिला परत पहिली होती तशी बनवू, असा नवऱ्याचा विचार चालू असेल. तर आता मशनी माझी आहे म्हणायला आता काय बोलावं मी. आता तुम्हाला सांगते, असा राग येतोय भाऊ बहिणीनो, असा राग येतोय, मसलाय राग येतोय. पण असं वाटतं की मी जर नवऱ्याला जास्त बोलाय जाईन तर उग भांडणाचा कोद्या वाढल, म्हणून मी आहे ना आपली गप बसती. मसनी माझी आहे तर आता फोन घेतला तर फोनच्या टायमाला बी रडगाणं केलं आणि पैसा मी भरू भरू जिथं तिथं पिकळून चालली. नवऱ्याला काय गम नाही आणि पचतावा नाही. उलिसा तरी मी म्हणते लय नसा नका, पण निदान उलिसा तरी की बाबा आपली बायको आपल्या संसारासाठी एवढी झटती, एवढी करती आणि आपण तिच्याच माग हात धुवून लागतोय. पटलं पाहिजे ना मनाला. हा, लय नाही निदान ओलीस तरी पटलं पाहिजे ना. आज मिसनी आणायला काय बायकोला त्रास झाला नसेल? हा, आपलं काम वाचवलं तिने, आपल्याला गदाडी वजी उचलाय जावं लागत होतं, वजी उचलून उचलून आपलं बेल पडत होतं, तर बायकोने काहीतरी डोकं चालवून आपल्याला घरी बसल्या व्यवसाय चालू करून दिला आणि आपण तिच्याच मागं लागतोय. हा, माझ्या मिशनी आहेत आणि मी आमकं करीन आणि मी तमकं करीन आणि करणार तर काहीच नाही. जिथं तिथं माझीच गरज लागती.
दळणं दळाय आलं तरी मला जाऊन दळावं लागतंय भावा बहिणीनं. आणि नुसत्याच मिसनी माझ्या आहेत, बघायला आहे त्या मिसनी माझ्या, करायला नाही त्या. करायला मग माझ्या आहेत, म्हणजे त्याच्यावर कामं करायची म्हणल्यावर माझे आहेत आणि बघायचे म्हणल्यावर नवऱ्याचे आहेत मशनी. आता चांगल्या घरात आता काय भावा बहिणींचं म्हणणं आहे की बाया बाबा पूनमताई तुम्ही एवढं चांगलं राहत होता, एवढं चांगलं दोघं नवरा बायको एवढा विचारण करत होता. अहो तवा बी तसाच होता नवरा. नवऱ्याचं कसं आहे, सरकी फिरी ही खोपडीतली आळी आहे ना, एक एक दिवस आहे ना अशी बिचारल्यावानी करती, त्याच्यामुळं नवऱ्याला जरा ही होतं, चांगलं खाऊ वाटत नाही. म्हणजे चांगल्यात गुढीत आहे ना वाईट म्हणजे वाकड्यात घुसायचं ही नवऱ्याला पहिल्यापासून आलेलं आहे भावा बहिणींनो. ना अशा नवऱ्यापाशी मी परपंच करत राहिलेली आहे. तुम्हाला सांगायचं झालं तर येड्यात वाकड्या शिरणाऱ्या नवऱ्याचा परपंच करते मी, का तर मी उलशिक शहाणी होती ना त्याच्यामुळं. आणि त्याच्यात विषय असा झाला की आता हुड होती, हुडपणात आता लेकरं झाली. आता ती लेकरांना जर टाकून आपण जावं तर लेकरं आईबाप व्यवस्थित नसल्यावर लेकरांची अवस्था काय होती. मग मी म्हणती भांडून तंडून का होईना ह्याच्यापाशी लेकरांचं भविष्य घडवायचं. आता नवऱ्याला किती सोयीचं काय करून दिलं तर नवऱ्याला फरकच पडत नाही, त्याला मी तरी काय करणार आहे सांगा बरं तुम्ही. माझा नाही इलाज चलतो ना. आणि नवऱ्याला आता तुम्ही तर तुम्हाला सांगते पहिल्यापासून नवऱ्याला माझ्या खोड काय भांडायचं तपल्याच्या ना रेट ना. आता परपंचात हँडल एकट्याला तर होतच नाही, काही करू द्या एकटा हँडल काहीच करू शकत नाही. जिथं तिथं माझी गरज लागते. तालुक्याला एखादी गोष्ट जर आणायला लावली ना तर 100 फोन होत्यात मला, कसं आणायचं, काय करायचं. आता पैसे तर मलाच द्यावं लागते तर प्रत्येक गोष्टीला, तिथं सांगायची गरजच नाही. पण बाजार जर आपल्याला आपण जर एखादी वस्तू जर आणायला लावली ना तर त्या एक वस्तूला 500 फोन होत्यात. कसं आणू, काय करू, अमकं करू, फलानं करू, बिस्तानं करू, डोकं असं पकतंय माझं, कुठवर सांगायचं आणि काय करायचं. आता आपलं निम वय झालंय, आपल्याला आता मनानं सगळ्या गोष्टी आपल्या संसाराचा हातभार हितभार हित कळालं पाहिजे. प्रत्येक गोष्ट जर आपल्याला बायकूनच सांगायची म्हणल्यावर कसं व्हायचं. सांग कामेवाने मला अजिबात आवडत नाही भाऊ बहिणीनं. मला कसं वाटतं स्वतःची बुद्धी चालवून काहीतरी गोष्ट केली पाहिजे.
हीच माझं पहिल्यापासून विचार आहे. हा, कुठला जरी व्यवसाय नवऱ्याला काढून दिला तर तो व्यवसाय एकदम व्यवस्थित केला पाहिजे, असं माझं म्हणणं आहे. आता महाग कामाला जात होतं बाहेर कामाला, मला वाटतंय का माझ्या नवऱ्यानं स्वतःच्या वजनापेक्षा जास्त पोती उचलावा? कोणत्या बायकोला वाटेल भाऊ बहिणीनं, सांगा बरं तुम्ही, हा, की स्वतःच्या वजनापेक्षा जास्त वजन उचलावा ता लय कष्टाची कामं नवऱ्यानं करावा ता, असं कोणत्या बायकोला वाटेल? अव आता तुम्हाला सांगते, नवरा जर असा बाहेर वजन उचलायची कामं करायला लागलं तर माझ्या जीवाची नुसती तळतळ तळतळ चालू होती की बाबा नको बाबा, की एवढं गुराढोरावानी काम, त्यांचं वजन बी नाही तेवढं की अशी 100-100 किलोच्या गोण्या उचलायला. मी नवऱ्याचा विचार करते आणि नवरा कोणाचा विचार करतोय? माझा जीव नवऱ्यापाशी, नवऱ्याचा जीव फॅटरापाशी. हा, की बाबा एवढं जे जीवाला त्रास घेऊन काम ह्याच्या आधी बी करत होतं ती तसली काम, आणि त्यांना तीच कामं आवडते. त्याला मी तरी काय करणार? त्यांना सुखवशी कामं दिली ती माझ्या समोर राहिलं की हो काही असलं उद्योग सुचत्या त्यांना, भांडान टंडान भांडान टंडान बस. मग आता तुम्ही सांगा कसं करायचं? हा, आता दोन मशनी आणल्या, डंका मशीन आणली, गिरण आणली, गिरणीचं धापाच, परत डंका मशनीचं धापाच, असं आपलं चालू राहते. मग मसाल्याचा व्यवसाय चालू केला. आता मसाल्याचा व्यवसाय एकटा तर काय हँडल कर ना, मलाच म्हणतोय कर, मलाच म्हणतोय कर. मग आता मी कोणचं मन करू? शिलाई मशीनचं काम करू का इडीव काढू का नवऱ्यातलाच? मग मी म्हणते नवऱ्याला जी जी व्यवसाय मी चालू करून दिला आहे, नवरा जर मलाच करायला लावत असेल तर मग नवऱ्याचं काय काम आहे? मग जाऊ दे की बाहेरच कामाला. दळण दळाय मलाच लागत असते. मिरची का मी जर नाही ना गेली, मी म्हणलं ना कुटा नाही तर राहू द्या, मग कुटत्यात, नाही तर चल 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 कुटाय चल, दळण आली, चल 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 चल, दळण आल्या दळाय चल. मग आता नवऱ्याला काय नुसतं माझ्या थोबड बघायला बसवलाय काय घरी मी? हा, आणि ती जरा हलपिलीची कामं करतात ना. आता माझं काम कसं आहे भाऊ बहिणीनं, माझी सगळी बशीची कामं आहेत, ती जरा हाल चालून कामं करतात तर लोकांना वाटतं की तीच लय नवराच लय काम करतो. मग आता माझी जीव वैतागलाय बघा. मग मी काय केलं हो का आता एवढ्या ह्याच्यात आहे ना, म्हणलं मसाल्याचं काम करा नाही तर राहू द्या, माझं बी मानपाट गेलं या आधीच, माझा जीव वैतागलाय. तुमचं कोणत्याच गोष्टी जर तुम्हाला जर सगळ्या गोष्टीला जर सांगावं लागत असेल तर म्हणलं माझी आता अक्कल बंद झालेली आहे, माझ्याच्यानं व्हायनाच कोणचं, कुठवर करू मी, कुठवर करू, वैतागला जीव माझा, डोळ्यातून एक एक दिवस मरणाचं पाणी गळतं या. सांगायचं कुणाला, कुणाला सांगावं सांगा तुम्ही? वाटतं आपल्याला की बाबा आपल्या जीवातलं काही चार दोन गोष्टी सांगायला असावं कुणीतरी, हा वाटतं का नाही वाटत सांगा बरं?
इतका वैतागलाय ना जीव. आणि मिशनी माझ्या आहे तर तपून फोन वापरती नवा मला दिला जुनावा. आता ती त्यांना दिलेला फोन आहे. ज्या वेळेस माझ्यापाशी होता ना त्यावेळेस तो फोन एकदम भारी होता, चांगला होता. नवऱ्याकडे गेला की बाद झाला. नवऱ्याला आतापर्यंत 3-4 फोन घेऊन द्यायचं झालं भाऊ बहिणींनो. म्हणाला असली कापडं आणती, सगळ्या गोष्टी करते. जर नवऱ्याला जर ती पचनीच पडत नसेल, आता तुम्हाला सांगती, आता महागा मी त्यांना 2 ड्रेस घेतलं होतं, 2 ड्रेस बर का. तर नवरा तुम्हाला सांगती, आता त्यांना खोड लागलेली आहे, मला कशी लोक नावं ठेवतील ही बघायची. आता माग तरी मी म्हणाल असली कपडे आणती, जी नवऱ्याने मला कर्तव्य पार पाडायचं ती मी का पार पाडती. आणि मी जर असं म्हणाय गेले की लोक काय म्हणतात, स्वतःच मीपणा गाजवते, स्वतःच मीपणा गाजवते. अरे माझा मीपणा कशाला मी गाजवू, जी सत्य आहे ती सांगते ना. आता एखाद्या माणसाला जर स्वतःला त्रास पडला तर सांगणार नाही का माणूस, मला असा त्रास होतोय, मला तसा त्रास होतोय. मला तर आहे ना त्या लेकरांपुढं आणि नवऱ्या पुढं मला आहे ना असं डोकं धडकून घ्यायची बारी झाली या. पुरीनी यायचं, आम्हाला ही पाहिजे ती पाहिजे, नवऱ्याने यायचं द्यायचं पुरी लावून, आणा मम्मी कुंड, आणा मम्मी कुंड, आणा मम्मी कुंड, नुसतं ह्यो ठोका. मग आता मम्मी किती आणि कुठवर करल ह्याचा विचार नाहीत करणार ती, मम्मीचा विचार करणार नाहीत. मग तुम्हाला सांगती मी वैतागली. मग एक एक दिवस मला असं वाटतं नवऱ्याला आहे ना लय बडबड करावं असं वाटतं, पण बडबड करायला गेलं की भांडण वाढतंय, म्हणून मी आपली गप आहे. आता व्हिडिओ बी मी बघती, 2 दिवस झालं, 2-3 दिवस झालं नवऱ्याचं काय पद्धतीचं आहे तर काय नाही, काय म्हणतात काय नाही. आता असं म्हणल्यावर तर माणूस आवराजूनच व्हिडिओ बघणार ना. तरी म्हणती जाऊन द्या मरू द्या, जाऊन द्या मरू द्या, पण काय नाही, नवऱ्याला काही फरक पडत नाही. आणि बसतंय आता तो का तो कट्टा केलाय तिथं बसतंय. आता ती कब्जा तर त्या मशनी आहे तर त्याच्या ह्याच्यावर कब्जा तर करूनच घेतलेला आहे. बसतंय तिथं आणि तिथनं राजकारण ठोकतंय. मग आता काय बोलायचं सांगा, काय बोलायचं त्या नवऱ्याला? सोडून बी देता येईना आणि धरून बी बसता येईना, दुई कुंड बी फास काढल्यावानी झालंय.
सोडून द्यावं तर लोक नावं ठेवत्यात. आता लोक तर चांगल्याला बी नावं ठेवत्यात आणि वाईटाला बी नावं ठेवत्यात. पण आता कसं आहे भावा बहिणींनो, करायचं म्हणल्या हो का, आता मी तर काय कुठं उपाशी मरणारी बाया नाही. मी स्वतःच्या पाया उभी आहे, मी कुठं बी कष्ट करून खाऊ शकते. पण मागचा मला विचार करावा लागतोय पुरींचा, की मी जर येड्याचा विचार केला तर माझ्या लेकरांचं काय होईल, पुरी हातात धोताला आल्यात आता, असा विचार येतो व. त्याच्यामुळं आपण शांत आहे, पण संत नाही ना. शांत आहे पण संत नाही. जी बी काय बोलल ती सहनच करून घ्या. जी बी काय बाहेरचा बी माणूस घरचा बी माणूस बोलल ती माणूस सहनच करून घ्या, बरोबर का नाही? ते काम मला आहे ना, नवरा असं येड्यासारखं करायला लागला ना, माझ्या कामावर पण भाऊ बहिणीनं ध्यान लागत नाही. माझ्या कोणच्याच कामावर ध्यान लागत नाही, नाही शिलाई मशीनच्या कामावर ध्यान लागत ना कोणच्या कामावर ध्यान लागत व्यवस्थित. व्हिडिओ बी मी एवढं आहे ना तुम्हाला सांगते काढत नाही ह्या नवऱ्यामुळं. नवऱ्याला घरी ठेवला की माझ्या डोक्याला ताप चालू होतो, असा करतो नवरदेव. आणि घरात काय भांडणाने तांडणाने घरी बसण्याने संसार चालतो असं नाही. संसारासाठी महत्वाचा म्हणजे चार पैसे कमावून असतं या. चार पैसे कमावलं तर संसार सुरळीत चालतो. आता किती जरी भांडण तांडण झालं तरी नवरा घुम्याचं सोंग घेतोय म्हणजे मला घेऊन नाही ना जमत. मला चार पैशाचं काम करावंच लागतंय, तेव्हा माझी लेकरं बाळ पोटाला पोटभर खाते ती. हा, आता नवऱ्याच्या नादाला तर त्याच्या संग किती नवऱ्या संग भांडण झालं ना तरी तुम्हाला सांगते मला काम बंद ठेवून जमत नाही. आता ह्याला काय केलं केलं, नाही नाही केलं, केलं तर केलं, नाही तर तेल लावत गेलं, असं नवऱ्याचं काम आहे. मग आता तुम्ही सांगा काय करायचं मी.